तुमच्या गाडीवर पडतोय का हजारोंचा दंड? तुमच्या गाडीवर ई चलनची दंडात्मक कारवाई झाली आहे का? तुमच्या गाडीबद्दल तुम्हाला ई चलनची आरटीओ कडून झालेली दंडात्मक कारवाई ही माहिती आहे का? ही माहिती नसेल किंवा तुम्ही म्हणाल की या संदर्भात मेसेजेस येत असतील तर तुम्हाला त्याबद्दल माहिती आहे असं आपण समजू शकतो. परंतु तुम्हाला असे मेसेजेस आले नसतील तर काय केलं पाहिजे या संदर्भात अनेक लोकांना त्याची माहिती नसती. त्यासाठी ई चलनची दंडात्मक कारवाई नेमकी कधी होती हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि घाई गडबडीत असताना तुम्हाला एखाद्या ठिकाणी आरटीओनी किंवा पोलिसांनी पकडले आणि त्यांनी ई चलनचं तुमचं स्टेटस चेक केलं, तुमचं म्हणजे त्या गाडीचं स्टेटस चेक केलं, तर तुम्हाला पूर्ण दंड, आजपर्यंतचा थकीत पूर्ण दंड भरल्याशिवाय पुढे जाता येत नाही आणि मनस्तापाचा सामना करावा लागू शकतो. ही माहितीही आपणास असणं गरजेचं आहे की ई चलनची कारवाई कधी होती बरं? हायवेला विविध शहरामध्ये चौकामध्ये वेगवेगळ्या सिग्नल्सवर सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत. वेगवेगळ्या कारणासाठी हे कॅमेरे शासनाने लावलेले आहेत. पोलिसांनी, आरटीओनी त्याच्यामध्ये अपडेटेड व्हर्जन जे आहे ते वापरणं सुरू केलेलं आहे. म्हणजे वाहन चालक व्यवस्थित गाडी चालवता की नाही, क्रॉस करताना व्यवस्थित स्पीड आहे की नाही, त्यानंतर तुम्ही एखाद्या नो एंट्रीच्या ठिकाणी जातात, हायवेवर असताना स्पीड मीटर गन असतात, त्या ठिकाणी तुमचं स्पीड व्यवस्थित आहे की नाही, हे सगळं तपासून वेगवेगळ्या पद्धतीची ई चलनची दंडात्मक कारवाई केली जाते. या व्यतिरिक्त हायवेवर जाताना पोलीस असतील, आरटीओ असतील, ते उभे असतात. तुमचा सीट बेल्ट लावलेला आहे की नाही त्याबद्दलही तुम्हाला ई चलनद्वारे दंडात्मक कारवाईला समोर जावे लागते. या सगळ्या गोष्टींबरोबरच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते ती म्हणजे अशी की एखाद्या वेळेस आपण एखादी चूक किंवा एखादा सिग्नल क्रॉस करून किंवा हायवेला स्पीड क्रॉस करून पुढे जातो आणि पोलीस आपल्याला अडवण्याचा प्रयत्न करता, आरटीओ अडवण्याचा प्रयत्न करता, आपण त्याला न जुमानता पुढे निघून गेल्यानंतर ते त्यांच्या मोबाईलमध्ये फोटो काढून तो फोटो अपलोड करता आणि त्याद्वारेही आपल्याला दंडात्मक कारवाईला समोर जावं लागते. त्यामुळे या चुका टाळल्या तर आपल्या गाडीवर ई चलनचा दंडात्मक कारवाईचा बडगा जो आहे तो उगारला जाणं थोडंसं कमी होतं. काय केले पाहिजे जेणेकरून आपल्याला समजेल की आपल्याला ई चलनची कारवाई जी आहे ती आपल्यावर वाहनावर झालेली आहे की नाही किंवा तिचा दंडात्मक जो आकडा आहे तो किती आहे झालेली असेल तर. त्यासाठी सिंपल गोष्ट आहे, ज्यावेळेस आपण वाहनाची नोंदणी करतो त्यावेळेस आपला अपडेटेड मोबाईल नंबर त्यासोबत तिथं दिला पाहिजे. तो मोबाईल नंबर ज्यावेळेस आपण तिथं लिंक करतो त्यावेळेस आपल्याला त्याच्या पुढच्या काळामध्ये त्या संदर्भातले सगळे मेसेजेस जे आहेत ते येतात. कधी कधी असं होतं आपण वाहन घेताना एक नंबर देतो आणि नंतर दुसरा मोबाईल चेंज करतो, तर त्यावेळेस आपण आरटीओ मध्ये असा मोबाईल नंबर जो आहे तो अपडेट करून घेणं गरजेचं आहे. ऑनलाईन पद्धतीमध्ये ही गोष्ट अत्यंत सोपी झालेली आहे, त्यासाठी कोणत्याही एजंटकडे जाण्याची आपल्याला गरजही पडू शकत नाही. महत्वाची गोष्ट अशी आहे की जो चालू मोबाईल नंबर आहे तोच त्या ठिकाणी असेल तर आपल्याला ही जी आहे ही कारवाई समजू शकते. परंतु अनेक वेळा मोबाईल चालू असतो, मेसेजेस येत नाही आणि असे मेसेज आले नाही की आपल्याला वाटतं की आपल्या गाडीवर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यासाठी दोन ॲप आहेत गव्हर्नमेंटचे, जे आपण समजून घेतले पाहिजे. हे दोन ॲप आपल्या मोबाईलमध्ये असणं गरजेचं आहे. पोलिसांचे महाट्रॅफिक आणि आरटीओचे एम परिवहन हे दोन ॲप आपल्या मोबाईलमध्ये असणं गरजेचं आहे. या दोन ॲपमुळे आपल्याला आपल्या गाडीवर झालेली दंडात्मक कारवाई तर समजतेच, परंतु ती जर कारवाई चुकीची असेल तर आपण त्याच्या विरोधात दादही मागू शकतो. हे नीट समजून घेतलं पाहिजे. त्याच्यावर तक्रार करण्याची फॅसिलिटी आहे. तर हे दोन ॲप आपल्या मोबाईलमध्ये कंटिन्यू ठेवा. गाडी मालकांनी ह्या दोन ॲपचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर मी दिलेली ही माहिती उपयुक्त वाटली असेल आणि तुम्ही अजूनही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आपणास विनंती आहे की माझे केतन खोरे पाटील हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे आणि हा व्हिडिओ लाईक करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.